माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली. आहा,
हिरव्या रंगाच्या माडीवर एक नार दृष्टी पडली ग नारी ग नारी ग जी जी गिर गिर ग जी जी ग
हे हिरव्या रंगाच्या माडीवर एक,
नार दृष्टी पडली ग,
हिरव्या रंगाच्या माडीवर एक,
नार दृष्टी पडली ग,
हिरव्या रंगाच्या माडीवर एक नार.
दृष्टी पडली ग नारी ग नारी ग जी जी गिर गिर ग जी जी ग जी जी ग.
माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली आणि हिरव्या रंगाच्या माडीवर एक नार दृष्टी पडली.
बस बस, काय म्हणला?
काय म्हणतोय?
माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली, हिरव्या रंगाच्या माडीवरून एक नार खाली पडली.
हा, खाली नाही पडली, खाली नाही पडली, दृष्टी पडली.
खाली पडल्यावरती राहील का?
काय नालायक माणसं.
अरे दृष्टी दृष्टी म्हणजे नजरेला आली, नजरेला.
दृष्टी. अरे कळतंय ना आम्हाला.
पण ती उभी होती कुठं?
कुठं होती उभी?
उभी होती खिडकीत, अहो उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडली. आहा,
झाला मनाला भास आकाशात वीजत कडकडली ग नारी ग नारी ग जी जी गिर गिर ग जी जी ग जी जी ग जी.
उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडली. आहा,
झाला मनाला भास आकाशात वीजत कडकडली ग नारी ग नारी ग जी जी गिर गिर ग जी जी ग जी जी ग.
झाला मनाला भास आकाशात, झाला मनाला भास आकाशात, झाला मनाला भास आकाशात.
वीजत कडकडली ग, वीजत कडकडली ग, वीजत कडकडली ग नारी ग नारी ग जी जी गिर गिर ग जी जी ग जी जी ग जी.
उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडली आणि झाला मनाला भास आकाशात वीज कडकडली. ज्याप्रमाणे वीज कडकून एकाएकी नाहीशी व्हावी तशी माझ्या नजरेसमोर एकाएकी ती नाहीशी झाली.
वाईट परिस्थिती.
तेव्हापासून मला अन्न गिळलं नका, पाणी गिळलं नका.
बा काय
हा माऊली, आठ दिवस झाले यांची मंडळी तुम्हाला सांगते ना.
काय काय
हा, ते आठ दिवस हे वेड्यासारखे करतात.
काय काय
हे भाकर पेत नाही, पाणी खात नाही.
ती उलटी अवलाद आहे का?
सगळं उलट बोलायला लागला. भाकर खायची असतील, पाणी प्यायचं असते.
हा, काय सांगायला
या उलटच कसा बोंबलतो?
पण काय तिचा तो शृंगार होता.
म्हणजे काय शृंगार होता?
नेसून चंद्र कळा काळी, अहो नेसून चंद्र कळा काळी, चोळीवर छान खडी काढली. आहा,
हाताच्या आईला केस पडे रूपनी हारीत बसली ग नारी ग नारी ग जी जी गिर गिर ग जी जी ग जी जी ग जी.
अहो नेसून चंद्र कळा काळी, छान खडी काढली. हा
आता आईला केस मोकळे रूप न्याहाळीत बसली ग नारी ग नारी ग दिदी धीरे धीरे ग दिदी ग दिदी ग.
हातात आईना केस मोकळे, हातात आईना केस मोकळे, हातात आईना केस मोकळे.
रूप न्याहाळीत बसली ग, रूप न्याहाळीत बसली ग, रूप न्याहाळीत बसली ग नारी ग नारी ग दिदी धीरे धीरे ग दिदी ग दिदी ग.
पाहिलं का? याला म्हणत्यात हातात आईना केस मोकळे.
काय रे केस मोकळे.
आहे का नाही?
हा हा
हातात आईना केस मोकळे वा मारित बसली.
या मायला वा पड्या वा पा वा मारीत बसली नाही, हातात आहे ना केस मोकळे मुख न्याळीत बसली, म्हणजे आईने तोंड पाहत बसली का वा मारीत बसली.
अरे अरे अरे, मला वाटलं, मला काय
तेव्हापासून या जीवाला वेड लागले मित्रांनो.
हा
माझ्या मनाचं विरंगुळ विरंगुळा करण्याकरता मला कुठंतरी घेऊन चला.
हा असं ना, काय
पण शेवट काय सांगितलंय? अहमद शंकर म्हणे नारीन, अहमद शंकर म्हणे नारीन का ती ओळख सोडली.
गुन्हे बाबूराव कवीची स्वारी नारी येऊन भिडली ग नारी ग नारी ग दिदी धीरे धीरे ग दिदी ग दिदी ग.
अहमद शंकर म्हणे नारीन का ओळख सोडली. आहा
गुन्हे बाबूराव कवीची स्वारी नारी येऊन भिडली ग नारी ग नारी ग दिदी धीरे धीरे ग दिदी ग दिदी ग.
गुणी बाबूराव कवीची स्वारी, गुणी बाबूराव कवीची स्वारी, गुणी बाबूराव कवीची स्वारी.
नारी येऊन भिडली ग, नारी येऊन भिडली ग, नारी येऊन भिडली ग नारी ग नारी ग दिदी धीरे धीरे ग दिदी ग दिदी ग.
मित्र मित्रात भेटेल, मनातील संशय फिटेल.
बरोबर आहे.
बरोबर आहे बाबा.
मित्र कशासाठी असतो?
अरे एकामेकाच्या सुखदुःखात जर सामील व्हायचं नाही तर ते मित्र काय कामाचा.
असं
मग आता असं करा.
विलासराव, तुम्ही त्या बाईसाठी वेडे झालात.
हा
ती बाई आहे तरी कुठं? तुम्हाला तिथे घेऊन जातो, तिच्या संग दोन गोष्टी बोलायला लावतो आणि तुमच्या जे मनाचा विरंगुळा करायचा आहे तो करून घेऊया.
हा बस मग बाय हा बस
आणि ती बाई आहे तरी कुठं? म्हणजे ती काय बाई लांब आहे का?
मग
मग
आणि त्या बाईला ओळखलं नाही का?
असं का?
आणि ती बाई लांब नाही, याची काय आहे ती?
कुठे
माझ्या इकडे एक काम करू,
येडा हा
एक काम करायचं
कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊ, त्यांच्या दोन चार लावण्या ऐकू.
बर हा
कार्यक्रम जर आवडला तर आपण ठरवून टाकू, बाकीचं काय पैशाला काही कमी नाही.
या बाका पर स्त्री संघ बोलायचे, बायांसंग बोलायचा माझा प्रसंग पहिला की, आणि बायांसंग बोलताना नीट बोलत जावं, कधी वाईट बोलू नये.
हा प असं आहे का? हे बघ आपण हे बघ बोलताना बाईशी बोलायचं, आपण आपलं तोंड ताब्यात ठेवायचं, ताब्यात.
तांब्या तांब्यात ठेवायचं का बघून ठेवायचं? त्या मायचा नाला हे बघ,
हा
ताब्या ताब्या
त्यांच्या संग बोलायचं, त्यांचीच पान सुपारी खायची, त्यांचा अडकीचा खिशात घालून आपलं निघून यायचं.
बोलायचं हैया. हा मार खायचा रे कशाला, हे काय करायचं नाही.
ए ए एक काम करा, वेळ काय घालू नका, बाईला बोलून घ्या.
मार खायची पाळी आली. हा ठीक आहे, बाईला बोला.
माऊली, मला इथं आल्यापासून बाईचा वास येतो रे.
बाय ती काय कुत्र्याची अवलाद आहे का?
अरे तसं नाही बाबा, त्याची म्हण आहे, जिथे अत्तराचा वास तिथे बाई हमखास.
काय हा असे ना, बाईला बोलून घेतो.
आहे का नाही? बोलू तो बोलो बाईला बोलो.
हा ओ बाई,
हो पाहुणा,
हा
पाहुणं तुम्ही कुण्या गावचं, कुण्या गावचं, पाहुणं तुम्ही कुण्या गावचं, कुण्या गावचं, तुम्हा तिकीट दिलं कुणी ह्या गावचं, ह्या गावचं, तुम्हा तिकीट दिलं कुणी ह्या गावचं, ह्या गावचं, तुम्हा तिकीट दिलं कुणी.
इकडे.
ए!
तुला नाही त्याला म्हणतोय.
नाही मला मला हो आओ आओ भोगलाबाई, तू मला तू नावच ऐक नाही काय
हो.
बकुळाबाई, बकुळाबाई, बगुलाबाई,
का बघूला
मला लय भरावसा चांगला आला.
बकुळाबाई,
हा बकुळाबाई.
नाही नाही, त्याचं काय चुकलंय?
हा बोला ना.
बाईचा बांधा तसा आहे ना.
बगुलेवाली. आता मध्ये मध्ये बोलू नका.
नाही नाही तू काय
Silence please, don't to गडबड. This is my संडुकला and my फजिती. नमस्कार, नमस्कार.
इंग्रज तुम्हाला
नमस्कार दादा, नमस्कार.
आपण कोण?
दादा
आपण कोण?
मी का?
हा
मी या फळाची मालकीण.
असं का?
हो.
म्हणजे फडाच्या मालकीन आहेत का तुम्ही?
मी.
बघा बघा,
काय रे काय
काय बघा ये बघू दे का मला, बघू दे.
फडाच्या मालकीन बघा,
आ!
आता आम्हाला नाही नाही म्हणजे बघा बघा म्हणून बघायला लागलो ना.
असं काय बघता खालून वरून?
फडाच्या म्हणजे मालकीन बाई तुम्ही.
मी मालकीण बाई.
मग तुम्ही मला ओळखलंच असाल.
कोण तुम्ही?
मी मालक,
हा मालक,
ए!
फडाचा मालक, फडाचा.
फडाचा मालक आहे तो मालक.
नाही.
कंच्या फडाचा मालक आहे?
कोणच्या फडाचा?
डांब रोडच्या त्या मायचा मालक आहेस का तू? हे बघा बाई, आमचा एक माणूस येडा झालेला आहे थोडासा,
हा बोला. येडा झालाय?
याला म्हणजे तो कामातून घ्या.
कामातून गेलाय असे
हा म्हणजे हा
कामातून गेला.
तर त्यात
काय झालं, त्यांनी येता येता कुठल्या तरी स्त्रीला पाहिलं आणि तो भान हरपून गेलाय,
काय झालं? पाहिलं,
हा
जरा वेड्यासारखं करतोय.
बाईला पाहून.
हो
स्त्रीला लय शुद्ध होते. बाय बाईला पाहिलं म्हणा, डायरेक्ट मराठी भाषा वापरा.
हा बाईला बाई
स्त्रीला म्हणजे तिला
जरा थोडस मी कुठं शुद्ध बोलायला गेलो तर तुका मरायला लागलायस का?
अरे काय पण असं काय बोलतो? स्त्रीला फार एवढं किती ते अवघड शब्द
ए
अरे स्त्री,
आहे तो. बाई म्हणणार सरळ, नाही लेडी येत नसेल तर सरळ लेडीज म्हण.
अरे तसं नाही
अरे तुम्ही जरा व्याकरण जरा तुमचं कच्च आहे का रे? अरे तिकडं परस्त्री आहे का ना, आहे का नाही?
त्या, हा मग त्याला सांग त्याला. ए स्त्रीलिंगी पुरलिंगी
स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, नपुसकलिंगी.
याच्यासाठी कुठं आलाय तोय? स्त्रीलिंगी पुल्लिंगी.
जरा अशी बांधली
नमस्कार, इकडे या, पुढे या.
नमस्कार. आले?
आपण फडाच्या मालकीन आहेत का?
हो, मी मालकीण.
एक काम करा, पैशाची काळजी करू नका.
काय काम करू? पैशाची काळजी नाही.
पैसे जर कमी पडले तर त्याची जमीन विकीन, पण तुम्हाला पैसे देईन.
काय म्हणता?
हा,
अहो पण आमची सुपारी ऐकलीच नाही तुम्ही.
नाही सुपारी आम्ही नंतर ठरवू,
सुपारीचा नंतर बोलू.
नंतर
पहिली आम्हाला लवणी बघू द्या.
एक मिनिट,
अ लावणी,
बघा लावणी बघा. अहो लावणी म्हणायचंय त्याला. मराठी भाषा, मराठी भाषा कुठं वळण कुठं काय होईल त्याचं सांगता येत नाही.
लावणी ऐकायची नाही, बरोबर.
हा.
काय एवढं मनाला लावून आणि मग
तुम्हाला लावणी ऐकायची?
पहिल्यांदा लावणी म्हणून दाखवा.
लावणी म्हणून दाखवू?
लावणी जर आवडली ना, पैशाची काळजी करू नका.
हा, अजिबात करणार नाही.
ए
पैसे पैशाचं झाडच आहे, झाड
पैसे पैसे
हा,
पैशाचं.
ए, पैसे
या झाडाखाली या.
पैसे.
तिकडं झाडाखाली या जिल्हत गळत.
हा,
चिल्लर गळत
ए भरपूर चिल्लर कळती.
चिल्लर साठी नाही आलो आम्ही.
मग बाई
नाही.
हा नाही करत,
पैशाची काळजी करू नका. आजपर्यंत आम्ही कुणाचे दिले तेव्हा तुमचे द्यायचे.
कुणाचे ठेवले तुमचे ठेवणारे. बाई पैशाची काळजी करू नका, फक्त आम्हाला मराठी लावणी म्हणून दाखवा आणि उत्कृष्ट झाली पाहिजे.
नाही करणार. लावणी ऐकायची, खरंच ऐकायची?
हो.
वडा ढोलकीवाला चला. या रावजी तुम्ही बसवजी, या रावजी तुम्ही बसवजी, या रावजी तुम्ही बसवजी, कशी मी राखू तुमची महरणी. हे बसवजी वळण जुनी धरून मनी, वळण जुनी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी अहरणी. हे बसवजी तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला, पडदला जळता पडदला जळता पडदला जळता लाजता पिकला, पडदला जळता लाजता पिकला, पडदला जळता लाजता पिकला. गुलमावशी तुम्ही, गुलमावशी तुम्ही, मी अशी गुलझडी, तुम्हासाठी नटून आज लागेल गडी, तुम्हासाठी नटून आज लागेल गडी. अश्रू खालज त्यात भरलं जहर, त्यात भरलं जहर, अश्रू खालज त्यात भरलं जहर. घोट घेऊन देवया माझा जिंकला, घोट घेऊन देवया माझा जिंकला. पडदला जळता पडदला जळता पडदला जळता लाजता पिकला, पडदला जळता लाजता पिकला, पडदला जळता लाजता पिकला.
काळजाच्या झुंबऱ्याला सुख माझा लागला. नको परवाता माझ दिन लुटा, माझ दिन लुटा. नको परवाता माझ दिन लुटा. आज जुगार उलटा मी मांडला, आज जुगार उलटा मी मांडला. पडदा लाजता, पडदा लाजता, पडदा लाजता लाजता पेटला, पडदा लाजता लाजता पेटला, पडदा लाजता लाजता पेटला. या राऊजी बसा भाऊजी, या राऊजी तुम्ही बसा भाऊजी. अहो कशी मी लागू तुमची, सांगा ना कशी मी लागू तुमची मारणी. हे बसा भाऊजी, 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 हे बसा भाऊजी.
मला पाहिजे बरं का. आणि पैसे दिले सोडलं मला माझ
अरे पैसे सोडलं म्हणजे हे बघ, तुला काय मी काय पैसावाला वाटत नाही का रे? हे काय कुठे ती बाई कुठे?
पैसे हो.
अरे त्या बाईला पैसे देणार मी.
ए नालायका, ए नालायका, ए ए त्या तीनशे बायाकडून पैसे वळून खिशात ठेवतो नाही का?
अरे पैसे ववाळी तो खिशात घालतो बघता.
तीनशे बायावरून वरून म्हणजे मला हे बघा, तुम्हाला खरं सांगू,
काय
काय?
लावणी जर आवडली ना अरे हजारच काय घेऊन बसला, मी पाचशे सुद्धा देईन.
हा हा नाही खुडी,
आज एक लावणी म्हण म्हणा त्या बाईला.
हा, पण चांगली लावणी म्हणा
ए खुडी,
हा
आणि येत नसेल ती म्हणा.
तुझ्या बापाने केलं का काय ढेकळा म्हणून का तिला?
आपलं नाही नाही, चांगली जी येत असेल ती म्हणा.
ए खुडी, मला एक सांग रे, हे पैसे कोणाचे?
म्हणा लावणी.
ए ए बाई,
काय म्हणता?
गडी लाजला, पैसे लोकाचे होते ना,
कोणता? असं आहे होय.
तुम्हाला द्यायचं होतं
आम्ही लोकांच्या जीवा उड्या मारीत असतो, आम्हाला काय आता पैसा, आम्हाला पैसाच नाही.
असं आहे का? कशी वाटली लावणी? आवा लावणी कशी वाटली?
नाही तुमची माझं लक्ष त्या पोरी होतं, तुमच्या लवणी का नव्हतं?
नाही नाही काय हो लावणी बोलवा.
हा लावणी नाही,
मी लावणी विचार.
हा खास नाही पण बरी झाली बरी झाली.
लावणी झाली एवढी काही खास नाही, पण बरी झाली.
एवढी काय खास नाही झाली, पण बरी झाली.
एवढी काय खास नाही पण बरी.
नाही, लावणी ऐकली मी,
ऐकली,
हा
पण एवढी काही खास नाही, पण बरी आहे.
बरी बरी.
बरी झाली.
ते काय झालं, आमच्या दोघा तिघांना सवय
हा, काय झालं?
हा,
काय सवय?
डोक्यातून ऊ काढायची, ती मारायची नाही आणि सोडायची नाही, नुसती हातावर चगळीत राहायची. काय बोलायला लागली.
हे, आता दुसरी म्हणू लाग.
तुम्ही एक काम करा, आता ही अशी एक लावणी म्हणा.
हा, अशी
ते माऊली, ह्या बाईला ती लावणी येत असेल का रे?
हो. कोणती रे?
ती तुझी बहीण नाचलेली लावणी.
नाही ठेवा ना तू. जी येत असेल ती चांगली म्हणा, मला आवडेल अशी म्हणा.
चांगली म्हणू. वडा ढोलकीवाला. लाज धरा पाहुणा जरा, लाज धरा पाहुणा जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. अवधान द्या जरा, ही तिच्या तरी कला, हिने काळीज संगी ठास, हिच्या काळीजात मी ठास. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. डावा डोळा मिटून खुलवू नका हो, खुलवू नका. डावा डोळा मिटून खुलवू नका हो, खुलवू नका. भीती भीती हसून हिलवू नका हो, हिलवू नका. आजवर जपले मी, आजवर जपले मी तरुणपणाची, तरुणपणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
अंगावर घेतला मी अंकुराचा साज, अंकुराचा साज, अंगावर घेतला मी अंकुराचा साज, अंकुराचा साज. सुखा संग दुःखाच घेतलं मी ओझ, सुखा संग दुःखाच घेतलं मी ओझ. माती झाली बाई माझ्या, माती झाली बाई माझ्या रूपाची गुणाची, रूपाची गुणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. हर पल भान हो वेडे पिशी झाले, वेडे पिशी झाले. हर पल भान हो वेडे पिशी झाले, वेडे पिशी झाले. नाच नाचून मी धामावट झाले. उरामध्ये निशाणी, उरामध्ये निशाणी सख्या सजनाची, सख्या सजनाची. उरामध्ये निशाणी, उरामध्ये निशाणी सख्या सजनाची, सख्या सजनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते परवा कुणाची, पोटासाठी लाजते पर्वा कुणाची, पोटासाठी लाजते मी पर्वा कुणाची.
वा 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 वा. याला याला म्हणतात लावणी आणि याला म्हणतात लावणीचे शब्द.
चालतंय या बेतान चापसुनी हातान, चालतंय बेतान उरफाट घालून आंगड, आहो उरफाट घालून आंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, आहो लंगड मारतय उडून तंगड. येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, बर्फ पेटला निघतो या धूर. येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, बर्फ पेटला निघतो या धूर. कापड पोरीची घालत्यात पोर, सासूबाईला सोन्याचा घोर. कापड पोरीची घालत्यात पोर, सासूबाईला सोन्याचा घोर. बहिऱ्या कानान भलतच ऐकून, बहिऱ्या कानान भलतच ऐकून, हातरुणा आलो या घोंगड, म्हणत हातरुण्या आलो या घोंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, आहो लंगड मारतय उडून तंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड. बाई लंगड पांगड मुक बैर आंधळ लय गुणी कलावंत असतात बाई.
हा हा बरोबर आहे.
त्याच्यात आमचं एक मुक आहे, तुम्हाला माहित नाही?
कोणतं नाही माहिती.
लंगड आहे.
लग्न पण आहे, मुक पण आहे.
हा, तुम्हाला माहित नाही?
नाही हो, द्या ना.
परिचय करून देतो. या भिडा बाई संग भिडा, हा परिचय करून घ्या.
अहो हे काय आहे?
बाई संग भिडा म्हणजे परिचय करायला सांगितलं तुला, काय करायला लागलं तू? हा नीट नीट.
नमस्कार नमस्कार. मला वाढवत होती.
ते म्हणते का लग्न झालंय का?
नाही ना, यांना कोणाला करायचं का विचारा ना.
नाही झालं म्हणते. बघ बघ, लग्न नाही झालं म्हणते.
काय
मायचं नालायक मारलं. ते म्हणते लग्न करून आपण पोर फक्त जन्म.
अहो, याला काय लाज लज्जा वाटते का नाही?
मग आहेच तसं मुग मुख धरत या गाण्याचा सुर, बायकोपेक्षा रकिनीचा जोर.
हे असं.
मुख धरत या गाण्याचा सुर, बायकोपेक्षा रकिनीचा जोर. छक्का काढतो या नदीला जोर, बायको पुढं पहिलवान घार. छक्का काढतो या नदीला जोर, बायको पुढं पहिलवान घार. वाकड्या बोटान मलई काढून, वाकड्या बोटान मलई काढून बांधतय नोटाचं चुबड, खुळ बांधतय या नोटाचं चुबड. तरी लंगड मारतय उडून तंगड, आहो लंगड मारतय उडून तंगड, आहो लंगड मारतय उडून तंगड. संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकर यांनी समाज प्रबोधनावरती अनेक प्रकारची गीतं रचना केली आणि समाज प्रबोधनाचं काम त्यांनी केलं. तमगुणाचा नाश करणार असा तो तमाशा असतो. आतून कीर्तन वरून तमाशा. पूर्वीचा तमाशा पाहिला तर खऱ्या अर्थानं तो सर्वांना आवडायचा. आता ज्याप्रमाणे वारं फिरेल त्याप्रमाणे तमाशा कलावंताला देखील करावा लागतो. दत्तारामाचा बोल हान्यार, राखे डिझेलची टंचाई फार. दत्तारामाचा बोल हान्यार, राखे डिझेलची टंचाई फार. माल घेतो या गाड्या पुढं हार, मांजर गुरगुरती कुत्र्यावर. माल घेतो या गाड्या पुढं हार, मांजर गुरगुरती कुत्र्यावर. ही तर रेडा गाभण अंडी घालून, ही तर रेडा गाभण अंडी घालून दूध देता या पाठी खाली कोंबड, दूध देता या पाठी खाली कोंबड. तरी लंगड मारतय उडून तंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, आहो लंगड मारतय उडून. दिस आल्यात कसा रांगड, आंधळ म्हणतया फुटलं तांबड. दिस आल्यात कसा रांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांबड. चापसुनी हातान चालत बेतान, चापसुनी हातान चालत बेतान, उरफाट घालून आंगड, आहो उरफाट घालून आंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, लंगड मारतय उडून तंगड, लंगड मारतय उडून तंगड.